नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, फॉर्च्युनरच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा कोणासोबत असणार आहे ह्याची मी तुम्हाला अपडेट देणार आहे. बरेच जण म्हणत होते की पायरा अजून फिक्स नाही, परंतु मित्रांनो, टॉपच्या पैऱ्यातच आपणाला मैदानात बकासूर दिसणार आहे आणि धप्पा तर शंभर टक्के आपणाला मिळालाच आहे. तर मित्रांनो, सर्व नंदी देखील टॉपच्या पैऱ्यात आहे आणि आपला बकासूर देखील टॉपच्या पैऱ्यात आता सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, मथुर आणि पुष्पराज ही एक टॉपची जोडी आपल्याला आदत मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपणाला आणखीन एक टॉपची जोडी म्हणजे आपल्या बकासूरचा पायरा कोणासोबत. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती आपण बैलगाडा क्षेत्रातील सर्व अपडेट देत असतो. तर चला बघूया बकासूरचा पायरा नेमका कोण. तर मित्रांनो, पायरा देखील टॉपचाच केला आहे. जवळजवळ मित्रांनो, एक नंबर जोडी म्हणले तर काही फरक पडत नाही असा मित्रांनो दोन नाव समोर येत आहे. परंतु जास्तीत जास्त आपणाला टॉपची जोडी म्हणजे हे ह्याच्या आधी देखील पळाली आणि एक नंबर केला आहे असा विसापूरकरांचा कार्तिक आणि बकासूर. मित्रांनो, हीच जोडी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. नाहीतर अनेक नाव घेत आहेत ते म्हणजे पृथ्वीदादा कुटवळ यांचा बैजा. तर मित्रांनो, जास्ती करून आपल्याला कार्तिक आणि बकासूर ही जोडी पळताना दिसू शकते किंवा बैजा कोणताही पळाला तरी टॉपचीच आहे आणि गुलाल हा फिक्स असणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या चॅनलला मात्र लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.